हॅलो मुलांनो, आजची गोष्ट आहे कबूतर आणि शिकारी यांची. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपण थोडे कमजोर असतो, पण जेव्हा आपण सर्व एकत्र येतो तेव्हा आपण कुठल्याही संकटाला तोंड देऊ शकतो. हाच संदेश आजची गोष्ट शिकवते. तर आजची गोष्ट आहे कबूतर आणि शिकारी यांची. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. मुलांनो, आजची गोष्ट आपल्याला शिकवते की एकीमध्ये काय बळ असते ते. तर आजच्या गोष्टीचे नाव आहे एकीचे बळ. मुलांनो, फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक छान जंगल होतं. त्या जंगलामध्ये सर्व प्राणी अगदी आनंदाने मजेत राहत होते. तिथेच भरपूर प्राणी आणि पक्षी सुद्धा होते. तिथेच एक मोठं झाड होतं. त्याच्यावर खूप सर्व कबूतर राहत होते. त्यामध्ये एक म्हातारा पण बुद्धिमान कबूतर होता. सगळे त्या कबुतराचं ऐकत होते, त्याचा सल्ला मानत होते. हे सर्व कबूतर एका सोबत एकीने राहत होते. कुठे पण जायचे असेल तरी सोबत जात होते. फार आनंदी होते. तितक्यात काय होतं, एक दिवस एक शिकारी येतो आणि तो बघतो की या जंगलामध्ये किती प्राणी आहेत, किती पक्षी आहेत. जर यांना मी माझ्या जाळ्यामध्ये अडकवलं तर मला भरपूर पैसे मिळतील. असा विचार करत तो शिकारी पूर्ण जंगलामध्ये फिरत होता आणि फिरता फिरता त्याला हा कबुतरांचा थवा दिसला. त्या शिकाऱ्याला ते झाड दिसलं आणि कबूतर दिसले. कबूतर बघून त्याच्या मनात विचार आला, अरे वा, हे किती सर्व कबूतर आहेत, यांना विकून मी नक्कीच भरपूर पैसे कमवेल. असा विचार करून शिकारी त्या दिवशी परत चालला गेला. आता दुसऱ्या दिवशी परत शिकारी आला. त्याने काय केले, त्या झाडाच्या खाली जाळे टाकले आणि त्या जाळ्यांवर धान्य टाकले आणि झाडाच्या मागे गुपचूप लपून बसला. हे सर्व दाणे बघून कबुतरांना फार आनंद झाला. ते म्हणाले, चला आता दाण्यांसाठी फिरण्याची गरज नाही, दाणे तर इथेच पडलेले आहेत, इथेच आपल्याला धान्य खायला मिळेल. असं बघून सर्व कबुतरांना फार आनंद झाला. ते म्हणाले, चला सर्वजण दाणे खाऊयात. पण ते एक म्हातारा कबूतर म्हणाले, नाही, नका जाऊ, पण यावेळेस त्यांचं कोणीही ऐकलं नाही. सर्व कबूतर दाणे खायला खाली आले. सर्व कबूतर खाली दाणे खात होते. तितक्यात त्या कबुतराची नजर लपून बसलेल्या शिकाऱ्यावर गेली आणि त्याला आता समजलं की हे जाळं या शिकाऱ्याने टाकलं आहे आणि आपण सर्वे आता फसलो आहोत. त्याने ही गोष्ट सर्व कबुतरांना सांगितली. सर्व कबूतर आनंदाने दाणे खात होते, पण ही गोष्ट ऐकल्यावर त्यांना फार टेन्शन आलं. ते फार घाबरले आणि त्यांनी उडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना काही उडता येईना, कारण त्यांचे पाय हे जाळ्यात अडकले होते. सर्व कबूतर बिचारे फार घाबरले, फार रडू लागले. आता हे कबूतर फार घाबरले होते. काय करावं त्यांना काही सुचेना. कबूतर जितके जास्त उडण्याचा प्रयत्न करत होते तितके ते त्या जाळ्यात अडकत होते. सर्व कबूतर घाबरले आणि त्यांनी त्या म्हाताऱ्या कबुतराला म्हटलं की आमची मदत करा, काहीतरी युक्ती सांगा. मग तो म्हातारा कबूतर म्हणाला, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की इथे येऊ नका, पण तुम्ही माझं ऐकलं नाही आणि म्हणून आपण या संकटात अडकलो. हे ऐकून सर्व कबुतरांना आपली चूक समजली. पण म्हातारा कबूतर काहीतरी विचार करू लागला की आपण काहीतरी युक्ती करू, म्हणजे सर्वजण यातून बाहेर येऊ. म्हाताऱ्या कबुतराने फार विचार केला आणि तो म्हणाला, आपण सर्व एकत्र उडू, म्हणजे एक सोबत जाळे हे उचलल्या जाईल. असं म्हणून त्याने ही आयडिया सर्व कबुतरांना सांगितली आणि कबुतरांना सुद्धा ही आयडिया मान्य झाली. पण सर्व कबूतर म्हणू लागली की आपण जाळ्यात अडकलो आहोत, तेव्हा आपण कसे उडू? यावर म्हातारा कबूतर म्हणाला की जर सर्वांनी मिळून प्रयत्न केले तर आपण उडू शकू. आणि सर्व कबुतरांनी तसंच केलं. आता सर्वांनी त्याचे म्हणणे ऐकले आणि त्याच्या सूचनेप्रमाणे सर्वजण एकत्र उड्डाण करण्याचा प्रयत्न करू लागले. ते सर्व जाळ्यासह उडू लागले आणि म्हाताऱ्या कबुतराच्या मागे जाऊ लागले. कबुतरांना जाळ्यासकट उडताना बघून शेतकऱ्याला आश्चर्य वाटलं, कारण त्याने पहिल्यांदाच कबुतरांना त्याच्या जाळ्याने उडताना बघितले होते.
शिकाऱ्याला फार आश्चर्य वाटले की आतापर्यंत कुठलाच पक्षी माझ्या जाळ्यामधून कधीही उडू शकला नाही, पण हे सर्व कबूतर कसे उडाले? त्याला फार आश्चर्य वाटले. तो त्या कबुतरांच्या मागे धावला, पण कबूतर नद्या आणि पर्वत ओलांडून फार दूर चालले गेले. त्यामुळे शिकारी त्याचा पाठलाग करू शकले नाही. आणि आता हे सर्व कबूतर उडून एका टेकडीवर गेले. तिथे त्यांचा मित्र राहत होता. त्यांचा मित्र कोण होता माहिती आहे का? उंदीर मामा. उंदराला बघून सर्वांना फार आनंद झाला. उंदराने त्यांना पूर्ण कहाणी विचारली.
कबूतर उंदराला सर्व कहाणी सांगतात. जे त्यांच्यासोबत घडलं, ते कसे जाळ्यात अडकले, ही सर्व कहाणी कबूतर उंदीर मामाला सांगतात. उंदीर मामा म्हणतो, असं आहे का? ठीक आहे, मी तुमची मदत करतो आणि हे जाळं मी तोडतो. हे ऐकून कबुतरांना फार आनंद झाला आणि उंदराने पटकन त्याच्या दातांनी आणि हातांच्या मदतीने पूर्ण जाळं तोडून टाकलं आणि कबूतर हे मुक्त झाले. ते त्या अडकलेल्या जाळ्यातून मुक्त झाले आणि आनंदी होऊन आपापल्या घरी गेले आणि त्यांनी उंदरांचं आभार सुद्धा मानलं. मुलांनो, आवडली का गोष्ट? ही गोष्ट आपल्याला शिकवते की एकीमध्येच बळ आहे. जेव्हा कबूतर एक-एकटे हे प्रयत्न करत होते, पण तेव्हा ते त्या जाळ्यातून उडू शकले नाही. पण जेव्हा त्यांनी एकत्र मिळून प्रयत्न केला तेव्हा त्या सर्वांचे प्राण वाचले. म्हणजे जर का एखादं संकट आलं तर सर्वांनी मिळून त्याच्यामधून बाहेर निघण्याचा प्रयत्न केला तर आपण नक्कीच सक्सेसफुल होऊ.
मित्रांनो, आवडली का गोष्ट? जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या छोट्या मित्रांसोबत माझं चॅनल आणि माझी गोष्ट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. Thank you.